भारतीय कुटुंब व्यवस्थेत पती हा कुटुंबाचा आधारस्तंभ मानला जातो, तर पत्नी ही त्याच्या आधारस्तंभाला मजबूती देणारी गुप्त शक्ती आहे. पतीची प्रगती म्हणजे फक्त त्याला जास्त पगार मिळणे किंवा व्यवसायात नफा वाढणे एवढंच नसून त्याचा आर्थिक, सामाजिक, मानसिक आणि आध्यात्मिक विकास एकत्र घडणे हा त्याचा व्यापक अर्थ आहे. आपण बघतो की काही लोक खूप परिश्रम घेतात तरी त्यांची प्रगती होत नाही, तर काहींना कमी प्रयत्नात देखील भरभराट होते. यामागे ग्रहस्थिती, घरातील ऊर्जा, नशीब आणि कुटुंबातील सदस्यांच्या शुभकर्माचे संचित यांचा प्रभाव असतो. भारतीय धर्मग्रंथांमध्ये स्पष्ट सांगितले आहे की पत्नीचे व्रत, उपवास, पूजा पाठ, दान आणि सत्कर्म पतीच्या भाग्यरेषा बदलू शकतात. उदाहरणार्थ, सावित्रीने आपल्या पती सत्यवानाला मृत्यूपासून परत आणले. पार्वतीनेही कठोर तप करून शिवांना पती म्हणून प्राप्त केले. या कथा आपल्याला सांगतात की स्त्रीची श्रद्धा आणि संकल्पशक्ती पतीसाठी अद्भुत परिणाम घडवू शकते. धार्मिक दृष्टिकोनातून स्त्री ही सहधर्मचारिणी आहे, म्हणजेच पतीच्या धर्मकर्मात, साधना आणि जीवन प्रवासात समान सहभाग घेणारी. मनुस्मृती, स्कंदपुराण, पद्मपुराण आणि देवी भागवत पुराण यामध्ये पत्नीच्या पूजेचे, उपवासाचे आणि दानधर्माचे फळ पतीला मिळते असे वर्णन आहे. शास्त्रीयदृष्ट्या सकारात्मक विचार, श्रद्धा आणि नियमित पूजा यामुळे मेंदूतील सकारात्मक कंपन वाढतात. त्याचा थेट परिणाम घरातील वातावरणावर आणि पतीच्या निर्णय क्षमतेवर होतो. ज्योतिषशास्त्र सांगते की पतीच्या कुंडलीतील ग्रहदोष पत्नीने केलेल्या शांतीद्वारे बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकतात. भगवान शिवाला प्रिय असा हा महिना श्रावण. पार्वतीने शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी या महिन्यात कठोर व्रत केले होते. त्यासाठी आपल्याला श्रावण सोमवारचं व्रत अतिशय प्रभावी असा उपाय. याच्यासाठी आपल्याला बेलपत्र, पांढरे फूल, गंगाजल, दूध, मध, धूप, दीप, भस्म इत्यादी साहित्य लागतं. सूर्योदयानंतर स्नान करून पांढरे वस्त्र या दिवशी नेसावे. शिवलिंगावर गंगाजल, दूध, मध, बेलपत्र अर्पण करावे. ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करावा. पार्वतीची प्रार्थना करून पतीसाठी दीर्घायुष्य, यश आणि समृद्धी मागावी. पतीच्या कार्यातील अडथळे दूर होण्यास आणि भाग्यवृद्धी होण्यास यामुळे मदत होते.
त्यानंतरचं महत्त्वाचा व्रत आहे मंगळगौरी उपवास. मंगळगौरी व्रत. मंगळगौरी ही विवाह, सौभाग्य आणि समृद्धीची देवी आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी हा सण केला जातो. मंगळगौरीचे चित्र किंवा मूर्ती बसवावी. फुले, फळे, मिठाई अर्पण करून तिची आरती करावी. मंगळगौरी व्रताची कथा वाचावी. यामुळे देखील पतीच्या नोकरीत स्थैर्य, व्यवसायात भरभराट, घरात ऐश्वर निर्माण होण्यास मदत होते. त्यानंतरचा पुढचा उपाय असा आहे लक्ष्मीपूजन, जे शुक्रवारी येतं. लक्ष्मी ही धन, ऐश्वर आणि प्रगतीची देवी आहे. कमळ, पांढरे वस्त्र, तांदूळ, खीर, अगरबत्ती इत्यादी साहित्य घेऊन आपण माता लक्ष्मीची पूजन करायचे आहे. स्वच्छ कपडे नेसून ईशान्य दिशेला बसावे. लक्ष्मीची मूर्ती, चित्र समोर ठेवावे आणि ओम श्री महालक्ष्मी नमः असा 108 वेळा जप करावा. महालक्ष्मीला खीर म्हणून नैवेद्य अर्पण करावा. या सर्व गोष्टींमुळे आर्थिक संकट दूर होतात, पतीच्या कारकिर्दीत प्रगती होते. पतीसाठी सर्वात प्रचलित असं व्रत म्हणजे वटसावित्री व्रत. सावित्रीने यमराजाला प्रसन्न करून पतीचे प्राण परत मिळवले होते आणि त्यामुळे वडाच्या झाडाभोवती 7 प्रदक्षिणा घालून सावित्री सत्यवानाची कथा या दिवशी वाचतात. याचा फायदा असा, पतीचे दीर्घायुष्य, आरोग्य वाढते, यश मिळण्यास मदत होते. श्री लक्ष्मी नारायणाचा मंत्र जो अत्यंत प्रभावी आहे तो असा, ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी नारायणभ्याम नमः. याचा फायदा आपल्याला आर्थिक स्थिती आणि व्यावसायिक यश मिळण्यासाठी होतो. त्यानंतरचा एक मंत्र असा आहे विष्णू मंत्र, ओम नमो भगवते वासुदेवाय. सर्व अडथळे दूर करणारा आणि भाग्य वाढवणारा हा मंत्र. त्याचप्रमाणे हनुमान चालिसाचं पठण जर आपण केलं तर पतीची मानसिक ताकद, आत्मविश्वास, शारीरिक ऊर्जा वाढण्यास मदत होते. मंगळवार व शनिवार नियमित वाचन केलेले फायदेशीर ठरते. शनिदोष असेल तर शनिवारी काळे उडीद, तेल, लोखंड दान करावं. गुरुदोष असेल तर गुरुवारी पिवळे फळ, वस्त्र, चणे दान करावं. राहू आणि केतूचा दोष असेल तर निळा कपडा, नारळ दान करावं. सूर्य बलवृद्धी करायची असेल तर रोज सकाळी सूर्याला पाण्याचा अर्घ द्यावा. आता वास्तुशास्त्रानुसार जे काही उपाय आहेत ते असे: ईशान्य दिशा नेहमी स्वच्छ आणि प्रकाशमान ठेवायला हवी. पतीच्या कामाच्या टेबलावर क्रिस्टल शिवलिंग किंवा गणपतीची मूर्ती ठेवावी. पलंगाचं डोकं नेहमी दक्षिण किंवा पश्चिमेकडे असावं.
दान, सेवा आणि उपायही आपण करून आपल्या पतीची उन्नती करण्यास हातभार लावू शकतो. अन्नदान विशेष आहे. विद्यार्थ्यांना पुस्तकं, गरिबांना कपडे दान करू शकतो. दान करताना पतीच्या नावाने संकल्प करावा. पतीच्या प्रयत्नांचे नेहमी कौतुक केले तर त्याला मानसिक आधार मिळतो. घरात भांडणे टाळावे, शांत वातावरण राखणे, पतीला गोड खाऊ घालून बाहेर पाठवणे, जेणेकरून त्यांना मानसिक आधार मिळेल. त्याचप्रमाणे 11 दिवसांचा प्रगती साधना क्रम देखील आपण करू शकतो. दिवस पहिला शिवपूजन, ओम नमः शिवाय जप. दिवस दुसरा लक्ष्मीपूजन, ओम श्री महालक्ष्मी नमः जप. दिवस तिसरा हनुमान चालिसा. दिवस चौथा गुरुदान, पिवळे वस्त्र आणि फळ. दिवस पाचवा अन्नदान. दिवस सहावा मंगळगौरी पूजन. दिवस सातवा विष्णू सहस्त्रनाम पठण. दिवस आठवा शनिदान. दिवस नववा दुर्गा सप्तशतीचा काही भाग तरी वाचावा. दिवस दहावा ग्रहशांती मंत्रजप आणि दिवस 11वा संपूर्ण आरती, प्रसाद आणि संकल्प समाप्ती. पतीची प्रगती हे एक एक संघ प्रयत्नांचा परिणाम असतो. धर्म, श्रद्धा, ज्योतिष, वास्तू आणि सकारात्मक विचार यांचा संगम घडवून आणला तर पतीच्या आयुष्यात नक्कीच भरभराट, यश आणि आनंद येतो. पत्नीच्या मनातील शुद्ध भाव, सातत्यपूर्ण साधना आणि आशीर्वादाची शक्ती ही पतीसाठी सर्वात मोठे भाग्य आहे. माझ्या सर्व माता बहिणींनो, पतीची प्रगती ही केवळ नशिबावर नाही तर आपल्या श्रद्धा, सातत्य आणि प्रेमळ प्रार्थनांवर देखील अवलंबून असते. आपल्या मनातील शुभ भावना, आपल्या हातातील पूजा आणि आपल्या ओठांवरील मंत्र ह्यांनी पतीचे आयुष्य बदलू शकते. म्हणून श्रद्धेने, आनंदाने आणि सातत्याने हे उपाय करा आणि बघा आपल्या संसाराच्या आकाशात यशाची फुले कशी फुलतात. धन्यवाद. माहिती जर आपणास मनापासून आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले काही अनुभव असतील तर तेही नक्कीच या व्हिडिओखाली शेअर करा.